अनेकदा स्टार्टअप्स आणि लहान व्यवसायांसमोर एक मोठा प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे जाहिरातींवर खूप सारे पैसे न घालवता लोकांपर्यंत पोचायचं तरी कसं? मार्केटिंग करायचं म्हणजे मोठं बजेट लागतंच का? चला, आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. बघूया कमीत कमी पैशात जास्तीत जास्त परिणाम कसे साधता येतात. तर मग प्रचंड बजेटशिवाय प्रभावी मार्केटिंग करणं खरंच शक्य आहे का? हाच तो मिलियन डॉलर क्वेश्चन आहे, नाही का? आणि चांगली गोष्ट म्हणजे याचं उत्तर हो असं आहे. पण हे उत्तर आपल्याला नेहमीच्या मार्केटिंगच्या पुस्तकात सापडणार नाही. ते दडलं एका पूर्णपणे वेगळ्या, एका हटके विचारसरणीमध्ये. आणि त्या विचारसरणीचं नाव आहे गुरिल्ला मार्केटिंग. ऐकून थोडं वेगळं वाटते ना? पण हे फक्त एक मार्केटिंगचं तंत्र नाहीये. ही एक मानसिकता आहे, एक फिलॉसॉफी आहे. इथे पैशांची ताकद नाही चालत, इथे चालतं ते कल्पनाशक्तीचं राज्य. ही एक अशी जबरदस्त युक्ती आहे जी अगदी कमी खर्चात कमाल परिणाम घडवून आणू शकते. तर याचं मूळ तत्वज्ञान काय आहे? सोपं आहे. पैसा नाही, तर मोठ्या कल्पना महत्त्वाच्या आहेत. पारंपरिक मार्केटिंगमध्ये काय होतं? तुमचं बजेट ठरवतं की जाहिरात किती मोठी दिसेल. पण इथे इथे एक भन्नाट कल्पना लाखो रुपयांच्या बजेटलाही सहज मागे टाकू शकते. हीच तर याची खरी गंमत आहे. आता हा फरक बघा, सगळं काही अगदी स्पष्ट होईल. एका बाजूला आहे आपलं पारंपरिक मार्केटिंग आणि दुसऱ्या बाजूला गरिला मार्केटिंग. पारंपरिक मार्केटिंगमध्ये प्राथमिक गुंतवणूक कशाची असते? पैशांची. पण गरिला मार्केटिंगमध्ये कल्पनाशक्तीची. पारंपरिक मार्केटिंग सगळ्यांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतं, तर गरिला मार्केटिंग फक्त आपल्या लक्षित गटावर, म्हणजे आपल्या योग्य ग्राहकांवर लक्ष केंद्रित करतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट, पारंपरिक मार्केटिंगचं ध्येय असतं विक्री वाढवणं, पण गरिला मार्केटिंगचं ध्येय असतं ग्राहकांशी घट्ट नातं तयार करणं. फक्त वस्तू विकायची नाही, तर आयुष्यभरासाठी त्यांना जोडून घ्यायचंय.
बरं, हे सगळं ऐकायला छान वाटते, पण मग ही विचारसरणी प्रत्यक्षात कशी आणायची? तर त्यासाठी एक अतिशय सोपा आणि प्रभावी असा सहा कलमी कृती आराखडा आहे. चला, एक एक करून हे सगळे टप्पे समजून घेऊया.
तर हे आहेत ते सहा टप्पे. सगळ्यात आधी आपले लक्ष्य ग्राहक कोण आहेत हे ओळखणं. मग कमी खर्चात मोठा प्रभाव निर्माण करणं. तिसरं म्हणजे त्यांच्याशी एक भावनिक जोड तयार करणं. चौथं, काहीतरी अनपेक्षित, सरप्रायझिंग मोहिमा राबवणं. पाचवं, ग्राहक निष्ठा वाढवणं आणि शेवटचं पण महत्त्वाचं, यशाची मोजणी कशी करायची हे नव्याने ठरवणं. म्हणजे बघा, योग्य ग्राहकांना ओळखण्यापासून ते यशाची व्याख्या बदलण्यापर्यंत हा आराखडा आपल्याला क्लिअर रोडमॅप देतो. चला, यातल्या काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर जरा जास्त बोलूया.
तर मग प्रश्न येतो की कमी खर्चात जास्त प्रभाव कसा साधायचा? यासाठी काही सोपे उपाय आहेत. सोशल मीडिया आणि व्हायरल कंटेंट. आजच्या जगात यापेक्षा मोठं शस्त्र नाही. किंवा मग शहरात सगळीकडे लावलेले क्रिएटिव्ह पोस्टर्स आणि स्टिकर्स, जे लोकांचा लक्ष वेधून घेतील. एखादा छोटासा पण एकदम हटके स्थानिक कार्यक्रम आयोजित करणं किंवा अगदी विचारपूर्वक योग्य व्यक्तीला दिलेली भेट, या सगळ्या गोष्टी बजेटमध्ये तर बसतातच, पण लोकांच्या मनावर एक वेगळीच छाप सोडून जातात.
आणि यातच खरी ताकद आहे ती सरप्राईजची, आश्चर्याची. एखादी अशी मोहीम राबवा जी कोणी विचारही केली नसेल, जी लोकांना एकतर खूप हसवेल किंवा त्यांना विचारात पाडेल. अशाच गोष्टी लोक विसरत नाहीत. आणि मग काय होतं, ते स्वतःहून इतरांना सांगतात, अरे ते बघितलंस का? आणि मग ती गोष्ट आपोआप पसरत जाते. याचला तर आपण आजच्या भाषेत व्हायरल होणं म्हणतो.
आता येतो सर्वात महत्त्वाचा भाग, भावनिक जोड तयार करणे. गुरिल्ला मार्केटिंगचा हा आत्मा आहे असं म्हटलं तरी चालेल. इथे फक्त व्यवहार करायचा नाहीये, तर नातेसंबंध निर्माण करायचे आहेत. आपलं ध्येय फक्त उत्पादन विकणं नाही, तर आपल्या ब्रँडला ग्राहकांच्या आयुष्याचा, त्यांच्या कथेचा एक भाग बनवणं आहे. आणि जेव्हा लोक भावनिकदृष्ट्या जोडले जातात ना, तेव्हा ते फक्त ग्राहक राहत नाहीत, ते आपले सर्वात मोठे समर्थक, आपले अँबॅसेडर बनतात.
आणि हे एक वाक्य या सगळ्याचं सार सांगतं, ग्राहकाला आठवणीत राहणारा अनुभव द्या. प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस चांगली असणं तर गरजेचंच आहे, यात वादच नाही. पण त्यासोबत मिळणारा अनुभव, तो जर अविस्मरणीय असेल तर ग्राहक कायमचा आपला होऊन जातो. हीच खरी गुंतवणूक आहे, पैशांची नाही, अनुभवांची.
ठीक आहे, आपण क्रिएटिव्ह मोहिमा राबवल्या, पण त्या यशस्वी झाल्या की नाही हे कसं ठरवणार? इथे नेहमीची गणितं, नेहमीचे आकडे कामी येत नाहीत, कारण गुरिल्ला मार्केटिंग यशाची व्याख्याच पूर्णपणे बदलून टाकतं.
पारंपरिक पद्धतीत आर ओ आय म्हणजे रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट कसा मोजला जायचा? अगदी सोपं, किती विक्री झाली, सगळा खेळ आकड्यांचा. पण आजच्या काळात एवढं मोजमाप पुरेसं नाही. आणि इथे येतो गुरिल्ला मार्केटिंगचा आर ओ आय. इथे यश कसं मोजलं जातं? ग्राहकांचा सहभाग किती आहे, ते आपल्या पोस्टवर कमेंट करतात का, शेअर करतात का, ब्रँडबद्दलची त्यांची निष्ठा किती आहे, ते आपल्याबद्दल चांगलं बोलतात का, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा आपल्यावर विश्वास किती आहे. हे जे विश्वास आणि नातेसंबंध आहेत ना, ते दीर्घकाळासाठी विक्रीच्या आकड्यांपेक्षाही जास्त मौल्यवान ठरतात. हे व्यवहार नाहीयेत, हे आहेत नातेसंबंध. तर मग या सगळ्या चर्चेतून काय कळतं? एकच गोष्ट, आपलं खरं भांडवल, आपली खरी संपत्ती म्हणजे सृजनशीलता. आजच्या जगात खरं भांडवल बँकेतल्या पैशांपेक्षा जास्त आपल्या डोक्यातल्या कल्पनेत आहे. एक वेगळा विचार, एक नवी कल्पना हीच आपली सर्वात मौल्यवान मालमत्ता आहे.
आणि हे एक वाक्य या संपूर्ण विचारसरणीला एका धाग्यात बांधतं. खरे मार्केटिंग हे मन जिंकणे आहे, केवळ जाहिरात खर्च करणे नाही. किती खरे हे! मार्केटिंग म्हणजे फक्त जाहिरातींवर पैसे उधळणं नाही, तर लोकांची मनं जिंकणं. आणि एकदा का लोकांची मनं जिंकली की मग व्यवसाय आपोआप वाढतो.
तर मग आता विचार करण्याची वेळ आली आहे. बजेट किती आहे, पैसे किती आहेत, हे सगळे विचार बाजूला ठेवून त्या एका मोठ्या, प्रभावी आणि लोकांच्या थेट मनाला भिडणाऱ्या कल्पनेवर लक्ष केंद्रित करण्याची. कारण यशाची खरी गुरुकिल्ली तिथेच दडलेली आहे. मग आपली मोठी कल्पना कोणती आहे?